मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
सातपूर भीम जन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी भिवानंद काळे यांची निवड.
सालाबादप्रमाणे भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती म्हणजेच भीममहोत्सव सुद्धा तितक्या धुमधडाक्यात आणि अतिशय उत्साहामध्ये होणार आहे. त्यासाठी सातपूरमधील संपूर्ण सातपूर परिसर आणि राजवाडा परिसर सर्व कार्यकर्ते अतिशय जोमाने कामाला लागलेले आहे. त्यासाठी अनेक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. समाज प्रबोधन आणि भीमगीतांचा कार्यक्रम देखील आयोजित केलेला आहे. त्यानंतर 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज या थोर महापुरुषांची भव्य आणि दिव्य अशी चित्र रथाची मिरवणूक निघणार आहे. यामध्ये आपण सर्वांनी, सर्व बहुजन समाज, सर्व मागासवर्गीय समाज सर्व सामील होतीलच याची आम्ही सर्वांनी काळजी घेतलेली आहे आणि सर्व मनापासून या कार्यक्रमाला तयारीला लागलेले आहे. या वर्षीच्या अध्यक्षपदी आमचे बंधू भिवानंद काळे यांची अध्यक्षपदी नेमणूक झालेली आहे.
सालाबादाप्रमाणे जो आपण पाहिला सातपूर शहरात सुरू केला भीम महोत्सवाचा, याही वर्षी भीम महोत्सव मोठ्या जोशात, जोरात आणि विविध प्रबोधनपर कार्यक्रम घेऊन करण्याचं आयोजित केलेलं आहे. दरवर्षी आपण हा भीम महोत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंड MIDC येथे करायचो, पण यावर्षी सर्व गावकऱ्यांनी मिळून असं ठरवलंय, मग त्याच्यात बाला निगळ असेल, निलेश बंधुरे असतील, सत्यवान चक्रे असतील, बजरंग शिंदे असतील, आमचे सर्व जे भीम महोत्सवाचे क्रियाशील सदस्य त्यांनी मिळून ठरवलं का सातपूर राजवाड्यातील जो अधिकृत मानाचा पुतळा आहे बाबासाहेबांचा, त्या पुतळ्यावरच भीम महोत्सव साजरा करावा, जेणेकरून पूर्ण समाजामध्ये चांगला संदेश जाईल, बहुजन समाजामध्ये एकीचं वातावरण निर्माण होईल. 14 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चित्ररथाची मिरवणूक आंबेडकर पुतळ्यातून काढून या कार्यक्रमाला सुरुवात होईल. तर 20 तारखेपर्यंत हा भीम महोत्सव चालणार आहे. त्या भीम महोत्सवामध्ये विविध स्वरूपाचे कार्यक्रम होणार आहेत. तमाम ज्या भीम अनुयायांनी, तमाम समाजातील लोकांनी, बहुजनांनी या कार्यक्रमात सामील व्हावं अशी सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
अरुण भाऊ काळे.
सालाबादाप्रमाणे यावर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती आपण अत्यंत जोशामध्ये साजरी करत आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या 3-4 वर्षापूर्वी भीम महोत्सव समितीची स्थापना झाली आणि स्थापना होण्यामागचं कारण असं होतं की सर्व परिसरामधले जे वस्त्या आहेत त्यातील प्रत्येक कार्यकर्त्याला या भीमोत्सव समितीमध्ये सामील करण्यात आलेलं आहे. या उत्सवाचं कारण असं आहे की या सातपूर शहर हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि या शहरामध्ये अनेक वस्त्या, अनेक लोक या ठिकाणी राहत असतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हटली की या लोकांच्या मनामध्ये आणि शरीरामध्ये, मनगटामध्ये जोश तयार होतो आणि तो जोश कायम ठेवण्यासाठी ज्या राजवाड्याने अनेक वर्षे आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व केलेलं आहे आणि त्या चळवळीला दादासाहेब गायकवाडांचं पदस्पर्श लागलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी म्हणून या नाशिकच्या जिल्ह्याला संबोधलं जात आहे. त्याच्यामध्ये राजवाड्याचा मोठा वाटा आहे आणि त्या राजवाड्याच्या मध्यस्थानी भीमोत्सवाचं या ठिकाणी आयोजन करण्यात येत आहे. मागच्या 2 वर्षाचा भीमोत्सव आणि येणारा हा 2024चा भीमोत्सव अत्यंत ताकदीने आणि आज जोरशात होणार आहे. 14 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत अनेक प्रकारचे विविध सामाजिक किंवा गायनाचे कार्यक्रम, नंतर अनेक लोकांना समाज प्रबोधनाचे कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेणार आहोत. या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी मनापासून मन तन मन धनाने या कार्यक्रमात उपस्थित राहावं आणि जो काही बाबासाहेबांचा जन्मोत्सव आहे आपण जल्लोषात साजरा करावा अशी आम्ही भीमोत्सव समितीचा एक कोर कमिटीचा सदस्य या नात्याने आवाहन करतो आणि आपल्याला भीमोत्सव समितीच्या वतीने आपल्याला सर्वांना निमंत्रित करतो की ज्यांना ज्यांना त्या भीमोत्सव समितीमध्ये सक्रिय व्हायचं आहे त्यांनी कोर कमिटीची जी फी असेल, सदस्य फी असेल ती त्यांनी स्वतःहून या ठिकाणी जमा करावी आणि काही दिवसामध्ये सर्व सातपूर शहरातील राजकीय, सामाजिक आणि विविध पक्षातील लोकांना बोलून या ठिकाणी उद्घाटन केलं जाईल, सगळ्यांना मान सन्मान दिला जाईल. हीच कोर कमिटीची या ठिकाणी तयारी आहे.
यावर्षी भीम जन्मोत्सवाच्या अध्यक्षपदी श्रीयुत भिवानंद आप्पा काळे यांची निवड झालेली आहे. त्यांचं सन्मानतर्फे अभिनंदन आणि त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
सातपूर भीमोत्सव जयंती उत्सवाचा गेली ह्या दोन ते 3 वर्षापासून जो पायंडा पडलेला आहे, यामध्ये नुसता राजवाडाच नाही तर आम्ही समस्त सातपूरच्या आजूबाजूतील जेवढी सातपूर शहरातील ज्या आमच्या स्लम झोपडपट्ट्या आहेत, स्वारबाबा नगर असेल, संतोषी माता नगर असेल, संत कबीर नगर असेल, प्रबुद्ध नगर असेल, महादेववाडी असेल, त्यानंतर दुसरी महादेववाडी आहे, सातपूर राजवाडा आहे, सातपूर कॉलनी आहे, श्रमिक नगर आहे, शिवाजी नगर आहे, या सर्व लोकांना घेऊन हा जयंती उत्सव महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. गेली 2 वर्ष आपण डॉक्टर आंबेडकर ग्राउंडवरती हा साजरा करायचो, परंतु त्या दोन्ही वर्षामध्ये निसर्गाने पावसाचं वातावरण असायचं आणि पाऊस पडल्यामुळे त्या कार्यक्रमाची जी शोभा आहे ती खराब व्हायची. त्यामुळे सर्व या भीमोत्सवाच्या सर्वच सदस्यांनी एक निर्णय घेतला की हा उत्सव आपण मध्यवर्ती ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा पुतळा आहे त्या ठिकाणी साजरा करावा. म्हणून या सगळ्यांनी मते मला अध्यक्षपद दिलं आणि असा जो ठराव केला, म्हणून आजच्या दिवशी आता रवी भाऊंनी सांगितलं, अरुण भाऊंनी सांगितलं, काकांनी सांगितलं, अनेकांनी सांगितलं की हा कार्यक्रम 14 ते 20 पर्यंत एक आठवड्याभराचं नियोजन या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गायनाचं प्रबोधन असेल किंवा भाषणाचं प्रबोधन असेल, यामधून आम्ही प्रबोधनाचे कार्यक्रम देणार आहोत. आणि अतिशय भव्य आणि दिव्य जशा पद्धतीने पहिलाही कार्यक्रम व्हायचा, यामध्ये आताही देखील दिनकर पाटील आहेत, सलीम शेख आहेत, योगेश शेख आहेत, नागरे आहेत, अनेक पक्षाचे लोक, अनेक संघटनेचे लोक, जे जे आम्हाला मोठमोठे देणगीदार देणारे लोक आहेत, दिलीप गिराचे सारखे आहेत, अनेक असे दंडगव्हाळ सारखे अनेक लोक या भीमोत्सवात स्वतःहून सहभागी झालेले आहेत आणि त्यांनी आमच्या सन्मान न्यूजच्या माध्यमातून तुम्ही हा सगळ्यांपर्यंत पोहोचवता, त्याबद्दल सन्मान न्यूजचा देखील मी अध्यक्ष या नात्यानं आभार मानतो आणि सगळ्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने आपली सदस्य फी आणि कोर कमिटी फी ही जमा करावी अशी अध्यक्ष या नात्यानं विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.